गोखिवरे गोखिवरे तलावाचा खड्डा आहे, इकडून लाखो लोक जातात. नमस्कार, मी NANASAHEB KOLEKAR. सध्या मी गोखिवरे तलावाजवळ वसई पूर्वेच्या भागात एका खड्ड्यामध्ये उभा आहे, जो मुख्य रस्त्यावरचा खड्डा आहे आणि त्याच्यावरती ना कुठल्या नेत्याचं लक्ष आहे ना कुठल्या पालिका अधिकाऱ्याचं. तर त्या विरोधात मी आता या खड्ड्यात बसून पालिकेच्या प्रभाग समिती जी विरोधात निषेध करणार आहे. आणि जे आमदार किंवा जे निवडणुकीला उभे राहणारे उमेदवार असतात, आमदार विलास तरे जे या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत, त्यांनी इकडे मतं मागताना घरोघरी फिरले, परंतु हे खड्डे आता त्यांना दिसत नाही का, हा या व्हिडिओच्या माध्यमातून माझा त्यांना प्रश्न आहे. तरी आता तुमच्या सर्वांसमोर या खड्ड्यात बसून मी आंघोळ करून या खड्ड्याचा निषेध करतो आणि हा खड्डा प्रभाग समिती जीच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर बुजवावा आणि इकडे नागरिकांना दिलासा द्यावा याची मागणी करतो. जाम झाला. नाणे काय? हे का? थांब, खडी लागते. तर हा खड्डा प्रशासनाला दिसत नाही की आमदारांना दिसत नाही, हा माझा प्रश्न आहे. येत्या दोन दिवसात हा खड्डा जर बुजवला नाही किंवा हे रस्ते जर नीट केले नाहीत तर हीच खडी, हीच पाणी, हेच माती पालिका अधिकाऱ्यांच्या दालनामध्ये टाकायला मी कमी करणार नाही. धन्यवाद.